हॅलो नमस्कार सर्व माझ्या गोड ताईंचं मैत्रिणीचं अगदी मनापासून स्वागत आहे सर्वांना. श्री स्वामी समर्थ. तर बघू शकता इकडं किती पसारा झालेला आहे. जसं तुम्ही अगोदरच्या व्हिडिओमध्ये बघितलं, सगळे कपडे मी काढलेले, जुने नवे सगळे कपडे एकत्र झालेले होते, कारण चार आठ दिवस असा गोंधळ होता की मला कुठलंच काही काढण्यात आलं नाही. आणि जसं मी कार्यक्रम केला म्हणजे आम्ही देवस्थानी गेलो होतो, तर ज्या ज्या दिवशी आम्ही देवबामणं केले त्या दिवशी मी काही जणांना सांगितलेलं होतं, म्हणजे आमंत्रण दिलेलं होतं प्रसाद घ्यायला या. तर कोणीही रिकामं आलं नाही, सगळेजण आयर घेऊन आलेलं होतं. तर ते पण मी सगळे गटोडे बांधून ठेवलेले होते, कारण वेळेची कमी, मला ठेवणं झालं नाही त्यावेळेस. तर म्हटलं आज करायचं आणि सकाळपासून मी आज कामात लागलेले आहे. आणि आजचा वार सांगते, आजचा वार गुरुवार आहे. एक तर उपवासाचा दिवस आणि त्यामध्ये इतका कामाचा गोंधळ झाला की एक पाच मिनिटे आज मला रिलॅक्स नाही. तर असं सगळे कपडे वगैरे मी ठेवलेले आहेत. आता इकडच्या रूममध्ये मी आलेले आहे आणि पीठ भरायचे आहेत मला. हे गव्हाचं गव्हाचं नाही आहे, ज्वारीचं पीठ आहे. पण काय झालं ना, दोन प्रकारचं पीठ आहे हे. अगोदर जेव्हा मी दळून आणलेलं होतं ना, ते पीठ ना एकदम चिकट, जसं आपण उडदाच्या पापडाला जसं दळून आणतो ना उडदाची डाळ, तसं ते पीठ झालेलं होतं. भाकर लाटूनही जर केली तरी पण ती व्यवस्थित सेकत नव्हती, तव्याला पूर्ण चिटकून बसायची. मग मी नंतर दुसरं दळण केलं आणि दुसऱ्या गिरणीहून दळून आणलं. मला वाटतं त्या भैयाच्याच गिरणीत काहीतरी प्रॉब्लेम झालेला असेल, मला वाटलं ज्वारीच खराब आहे की काय आपली. पण प्रत्येक वेळी दळून आणते व्यवस्थित भाकरी होतात, पण यावेळी ते एकदमच बिघडलं हे पीठ, म्हणून मी दुसरं दळून आणलं आणि दोन्ही पीठं मी मिक्स केलेले आहेत. तर इकडे एका टोपला एक पातेलं घेतलं आणि त्यामध्ये सगळंच पीठ मी ओतलेलं आहे आणि छान मिक्स केलं आणि डब्यात भरून ठेवलेलं आहे. डब्बा आता गच भरलेला आहे, कारण पीठ यावेळेस जास्त प्रमाणात झालेलं आहे, कारण दोन वेळा दळून आणला आम्ही. दोन्ही पीठं मिक्स करून मी थोडंसं डब्यात भरलेलं आहे, जे दररोज मला भाकरीला लागणार आहे, आणि जे बाकीचं आहे पातेलं भरून वरी झाकून मी इकडच्याच किचनमध्ये ठेवलेलं आहे, कारण एक्स्ट्राचं मी तिकडच्या किचनमध्ये नेत नाही आहे, कारण स्पेस कमी आहे, जास्त पसारा ठेवला तर पाऊल ठेवायला जागा राहत नाही, म्हणून जे हे एक्स्ट्राचं असतं ते मी इकडच्या किचनमध्ये आणून ठेवत असते. आता काही पातेले आहेत म्हणजे कार्यक्रमात मी काढलेले होते, ते परत मी वरती ठेवत आहे. परत देवाचे भांडे पण आहे जे एक्स्ट्रा आहेत, समय आहेत, काही देवाचे तांबे आहेत, ते सगळे मी तर वरती ठेवलेले, जेव्हाही सणवार आहेत त्यावेळेस आपल्याला लागत असतं. तर इकडच्या रूममध्ये थोडाफार पसारा म्हणजे मशीन वगैरे इकडे समोर घ्यायची आहे मला, कारण तिथं ठेवलं मी काही शिवता येत नाही, खूप अडचण झालेली आहे. आणि वरती हँगर आहे, त्या हँगरला जर मी कपडे अडकवले तर त्या मशीनवरती पडत आहेत, म्हणून मशीन मी इकडे खिडकीजवळ घेतलेली आहे. दररोज तर काही शिवणं होत नाही, पण कधीतरी अधूनमधून काही फाटलं तुटलं शिवण्यासाठी मी मशीन घेतलेली आहे आणि गरज पण असतेच, म्हणून इकडे समोर घेतलेले आहे. यांची नाईट पॅन्ट जी आहे ना, थोडंसं दोरा निघालेले उसवलेले, ते मला शिवायचं होतं, पण आज काय मला ते होणार नाही आहे. तर सगळा पसारा मी आज आवरलेला आहे व्यवस्थित, बघू शकता. तसं आता गौरी गणपतीची साफसफाई ही सुरू झाली. एक ताई म्हणती होत्या, ताई म्हणजे मोदकाची खूप छान रेसिपी त्यांनी शेअर केलेली आहे आणि मी खरंच यावेळेस तशाच पद्धतीने मोदक बनवणार आहे. तर तुम्ही खूप छान सजेशन देता, त्याबद्दल अगदी हृदयापासून आभारी आहे. असे सुंदर सुंदर कमेंट करत जा, असेच छान सजेशन देत जा. म्हणजे काही गोष्टी मला माहिती नसतात, मी तुमच्याकडून शिकत असते. तर इकडं बघू शकता खूप सारा कचरा निघालेला आहे. असं वाटत आहे किती दिवस झाले या रूममध्ये झाडूच मारलेली नाही, पण झाडू दररोज मारत असते आणि साफसफाई पण <laughs> दररोज होत असते. पण ज्या दिवशी आपण पसारा काढतो त्या दिवशी मात्र खूप सारा कचरा निघत असतो. तसं झालेले म्हणजे उंदीर मामा आलेले होते आणि तिथं शेंगाचं पोतं मी ठेवलेलं होतं, तर ते शेंगा खाऊन त्याची चोपटं खूप सारे टाकले आणि उंदरानंच ते सगळा कचरा केलेला आहे. तर किचनमध्ये झाडू मारून झालेले आहे, आता बाहेर पण रूममध्ये झाडू मारत आहे. खूप सारं पीठ वगैरे सांडलेलं आहे. तर काही नाही, आता झाडू मारून मी फरशी पुसून घेते, म्हणजे पूर्ण घर चकाचक होईल, कारण पीठ पीठ झालेलंच आहे सगळीकडे. तर झालेलं आहे पूर्ण घरात झाडू मारून. आता इकडची रूम राहिलेली आहे. म्हणजे झाडू मारायला आरामात मला एक पंधरा वीस मिनिट तरी लागतात, कितीही आपण फास्टमध्ये केलो तरी पण, कारण किचन आहे की बेडरूम आहे, इकडची रूम आहे, इकडची किचन आहे, हॉल आहे, परत बाहेर पोर्च. सकाळी पण आरामात मला अर्धा तास लागतो आणि आता पण तसंच, म्हणजे आता दुपारच्या वेळेत एक वेळा झाडू, म्हणजे दिवसातनं तीन वेळा मी पूर्ण घरात झाडू मारत असते, तर आरामात पंधरा मिनिट तरी मला लागतच असतात. तर झालेलं आहे पूर्ण घर चकाचक, बघू शकता तुम्ही. सगळा पसारा व्यवस्थित ठेवला ना, असं वाटतं की त्या रूममधून बाहेरच येऊ नये, म्हणजे तिथंच बसायला खूप छान वाटतं. तर इकडं आता थोडीशी उडदाची डाळ मला उन्हाला घालायची होती, पण ऊन तितकं नाही आहे. म्हणजे जसं मी आता दोन मजली चढत जाईन आणि ते उन्हाला घालेन आणि खाली येईन, मग तितक्यात पाऊस सुरू झाला की मग परत मी जाईपर्यंत पूर्ण ते भिजून चिम्म होणार आहे. हा विचार करून मी डाळ उन्हाला घातलेली नाही आहे, कारण वातावरण तितकं ठीक नाही आहे. ऊन आहे पण थोडंसं ऊन थोडंसं आभाळ, म्हणजे एक वेगळंच वातावरण झालेलं आहे. कधी पाऊस येऊ शकतो आणि पावसाळ्या दिवसामध्ये तसंच आहे, पाऊस हा येतोच येतो. म्हणून मी काही डाळी दुळी उन्हाला घातलेली नाहीत. ही जी उडदाची डाळ आहे ना, मला एक दोन यामध्ये किडी जाळी अशी दिसत होती, म्हणून मी काय केलं, चाळणीनं चाळणी करून घेतलेली आहे. जेव्हा कडक ऊन पडेल ना त्यावेळेमध्ये हे उन्हाला टाकणार आहे. म्हणजे आता दीपावलीच येणार आहे हे सगळे कामं काढण्यासाठी, कारण एकतर आता सणावाराची घाईगडबड खूप आहे. आता एक सलग दररोज काहीतरी काही सण असणार आहे. आता आज आहेत खंडमळण्या, तर आज वृषपूजन होणार. परत संध्याकाळी स्वयंपाकामध्ये फळं सपक वरण, भात वरण, आंबील हे सगळं बनवायचं असतं, तर ते पण मला करायचं आहे. पण त्या अगोदर हा सगळा पसारा सगळा आवरून पूर्ण घरात झाडू मारून फरशी पुसून फ्रेश होऊनच मग मी स्वयंपाकाला लागणार आहे. परत संध्याकाळी बैलपूजन हे होणार आहे आणि उद्या असणार आहे पोळा. पण तुम्हाला हा व्हिडिओ खूप लेट येत आहे, कारण कामाचा गोंधळ, त्यामुळे व्हिडिओ जे आहेत ना वेळेत येत नाहीत आज, म्हणजे खंडमळण्याचा व्हिडिओ तुम्हाला आज येत आहे. तर इकडे डाळ सगळी मी चाळणी करून डब्यात भरून ठेवलेले आहे आणि आता हॉलमध्ये झाडू मारून घेते. पसारा खूप झालेले पूर्ण घरामध्ये आणि इकडं पाणी वगैरे आहे बाबांचं, तर ते पाणी मी सगळं सांडून दुसरं गरम करून ठेवणार आहे. म्हणून सगळं गंज जेही आहे भांडे ते सगळे मी घासायला घेतलेले आहेत. आणि किचनमध्ये तर इतके भांडे झाले ना, म्हणजे आज मी भांडेच क्लीन केलं नाही, स्वयंपाक झाला आणि याच कामात मी लागलेली होते. कारण आपली जी रेग्युलर कामं आहेत आपण कसंही करतो, ते रात्रीचे बारा वाजले तरी पण आपण ते करतो, कारण काही ऑप्शन राहत नाही. किचनमध्ये भांडे कोंडे किती वेळ ठेवणार, ठेवून ठेवून ते तरी करतो. पण ही जी कामं आहेत ना याला मात्र आपण पुढे ढकलत जातो की आता उद्या करूया, उद्या करूया, निमित्त आपण शोधत असतो की असू द्या आता लेट झालेला आहे, आता उद्या करूया.
पण खरं सांगते, जेव्हा आपण सुरुवात करतो ना त्याच वेळेला खरं आहे. आपण उद्या उद्या म्हणतो पण उद्या आपण ते काम करत नाही. माझ्यासोबत तरी असं होतं, जे काम मी पेंडिंग ठेवते आणि आपण मी विचार करते की आपण उद्या करूया हे काम, पण ते दिवस कधीच उजडत नाही. जेव्हा विचार करतो त्याच वेळात जर सुरुवात केली तर ती कामं आपली होणार आहेत. तर झालेले पूर्ण घरात झाडून पुसून पूर्ण घरची साफसफाई झालेली आहे. आता राहिलेले किचनमध्ये बघू शकता, हे सकाळपासून भांडी पडली. सकाळी चहा बनल्यापासूनही भांडे पडलेले आहेत. तुम्ही अंदाज लावू शकता किती भांडे झाले असतील. चहा बनला, त्यानंतर स्वयंपाक, सगळ्यांचं जेवणं खाणं, त्यामुळे ना जास्त भांडे झालेले आहेत. तर अगोदर मी सगळे भांडे घासून घेते आणि नारळ मी पाण्यात टाकून ठेवलेलं होतं. म्हणजे आपण जे कळ स्थापनेला नारळ घेतो ना ते थोडंसं भिजवून ठेवायचं एक दिवस आणि मग कळ स्थापना करायची त्याची. खूप लवकर मोड येतं त्याला. आपण तसंच ठेवलं तर काय होतं, पाणी व्यवस्थित पुरत नाही आहे त्याला, त्यामुळे लवकर मोड येत नाही. म्हणून मी नारळ भिजत घातलेलं होतं, म्हणजे कळशासाठी ते नारळ मी घेणार आहे. तर इकडे सगळ्या भांड्यातलं अगोदर खरकटं काढून घेतलेले, भांडी धुवून घेतले आणि सगळे भांडी मी घासायला घेतलेले आहे. म्हणजे ही किचनची कामं आवरली की मग मी स्वयंपाक करायला फ्री, कारण आता स्वयंपाक ही म्हणजे आज कसं आहे, खंडमळणे आहे तर स्पेशल असणार, म्हणजे ज्वारीची फळं, सपक वरण सगळं वेगवेगळं मला करायचं आहे. तर झालेले सगळे भांडे वगैरे क्लीन करून आता थकवा पण खूप आलेला आहे, आळस पण खूप आलेला आहे, कुठलंच काम करायचं मन नाही, कारण दिवसभर मी याच कामात होते, म्हणजे दिवसभर नुसती धावपळ सुरू होती. तर म्हटलं आता थकवा पण खूप आलेला आहे आणि कुठलंच काम करायचं माझं मन नाही आहे, पण कामं तरी खूप जास्त आहेत. आता एक पाच मिनिटे बसले ना खूप लेट होणार होता, म्हणून मी इकडं दूध गरम केलं आणि गरमागरम अद्रकचा चहा बनवून घेतलेला आहे. अगोदर मी चहा घेते, फ्रेश होते आणि मगच स्वयंपाकाला सुरुवात करणार आहे. तर तुम्ही सगळेजण कसला वेट करता, या सगळेजण गरमागरम अद्रकचा चहा घ्यायला. तर चहा घेऊन झालेले, फ्रेश झालेले आहे आणि अगोदर करून घेऊया वृषपूजन. तर इथंच चौरंगावरती मी पूजन करत आहे. तर एक आसन मी अंतरलेलं आहे यावरती आणि यावरतीच मी वृषपूजन करणार आहे. आणि प्रत्येक वेळी बघा चिखलापासनं आम्ही वृषभ बनवतो, म्हणजे बाबा तरी खूप छान बनवतात, मला तितकं व्यवस्थित जमत नाही, पण जसं जमलं तसं मी बनवायचा प्रयत्न करत असते. पण यावेळेस ना आम्ही अशी बैलं आणलेली आहेत, म्हणजे हे जे वृषभ आहेत ना हे असे आणलेले आहेत आणि गाय वासरू हे पण आणलेलं आहे. म्हणजे चार बनवले जातात, दोन वृषभ आणि गाय वासरू असं बनवलं जातं चिखलापासून. यावेळेस आम्ही चिखलाचे काय बैल बनवलेले नाही आहेत, हे जे आणलेले आहेत ना दुकानातनं तेच मी ठेवलेले आहेत आणि यांचीच हळदी कुंकू लावून मी पूजन करून घेतलेलं आहे. आणि आज मटाटे म्हणून काय करतात, दोरी घेतात, दोरीला लोणी आणि हळद लावून ते बैलांना घातलं जातं. पण ते काय ते पण मी बनवलं नाही यावेळेस. हे म्हणत होते की ते काही बनवत बसू नको, मी घेऊन येईन. तर घेऊन आले, पण खूप मोठे आहेत ते मटाटे घेऊन आले, पण खूप मोठे, वृषभ छोटे छोटे आणि ते खूप मोठे मोठे बघू शकता इकडं. तर मी काय केलं, असं साईडला ठेवलेले, कारण त्यांच्या खांद्यावरती ठेवायचं असतं, पण छोटे छोटे वृषभ आहेत त्यामुळे मी असं साईडला ठेवलं, पण खूप सुंदर दिसत होते. तर अशा पद्धतीने मी आज वृषभ पूजन केलेलं आहे. आणि आता बनवूया नैवेद्य, म्हणजे डाळ मी कुकरला अगोदरच लावली आणि आज गुरुवार पण आहे, तर साईबाबांची पण पूजा आरती हे होणार आहे, म्हणजे सकाळी झालेली आहे, आता इव्हनिंगलाही आल्यानंतर आंघोळ वगैरे केली आणि इकडं आम्ही अगोदर देवाची पूजा आरती करून घेतलेली आहे. आणि हे गेलेले आहेत आता गावाकडे साईबाबांच्या मंदिरात. आता जोपर्यंत की ते येतात तोपर्यंत मी स्वयंपाक करून घेते. आता टायमिंग सांगेन तर रात्रीचे साडेआठ वाजलेले आहे, थोडासा लेट झालेला आहे, म्हणजे अर्ध्या तासामध्ये हे पण येतील, म्हणजे सगळेजणच येतील. तोपर्यंत मला पूर्ण स्वयंपाक करायचा आहे, देवांना नैवेद्य दाखवायचा आहे. आणि आज तूप पण संपलेलं आहे, तर म्हणलं आता जितकी साय जमलेली आहे तितकं अगोदर लोणी काढायचं आणि तूप बनवून घ्यायचं, कारण आता सपक वरण फळ हे सगळं बनणार आहे, नैवेद्याला तूप लागणारच आहे. म्हणून मी अगोदर इकडं लोणी काढून घेत आहे. मोठं मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, यामध्ये खूप लवकर लोणी निघतं, म्हणजे अगदी कमी वेळामध्ये. साय टाकलेली पूर्णपणे आणि आज जे ताज्या दुधाला साय आली होती ते पण मी यामध्ये ॲड केलेले आहे. पाणी टाकलेलं आहे, म्हणजे नॉर्मलच पाणी घेतलेलं आहे, कारण वातावरण थंडच आहे, त्यामुळे फ्रीजमधलं पाणी मी घेतलेलं नाही आहे. बघू शकता अगदी पाच मिनटामध्ये लोणी आलेली आहे. एक वेळा मी चेक केलं, परत इकडं मिक्सर ऑन केलेला आहे. झटपट येते, जास्त वेळ लागणार नाही आहे, म्हणजे रवीनं वगैरे आपण हलवत बसलो भरपूर वेळ जातो त्यामध्ये, पण यानं तितकं झंझट नाही आहे. अगदी पाच मिनटामध्ये पूर्णपणे लोणी आलेली आहे. तर लोणी काढून घेते आणि अगोदर मी तूप बनत ठेवते, म्हणजे कमी गॅसवरती निवांत निवांत तूप बनत राहील तोपर्यंत मी इकडं पूर्ण स्वयंपाक करून घेते. म्हणजे डाळ तरी शिजलेली आहे सपक वरणासाठी, मग त्याच कुकरमध्ये मी भात लावणार आहे. जोपर्यंत की भात बनेल तोपर्यंत वरणाची पूर्ण तयारी करून घेते. भाजी मी आज शिमला मिरची टोमॅटो मिक्स भाजी बनवणार आहे, म्हणजे सुकी भाजी बनणार आहे. त्यानंतर फळं मी बनवून घेणार आहे. म्हणजे अर्ध्या तासामध्ये मला पूर्ण स्वयंपाक करायचा आहे. दिनेश पण आता मदतीला नाही, तो गेलेला आहे गॅरेजला, हे गेलेत गावाकडे, तर सगळ्यांचं आपापलं <laughs> चालू आहे, कोणी फ्री नाही यावेळेत. आणि इकडे मी खूप सारा लसूण सोलून ठेवलेला आहे, म्हणजे घाई गडबडीत ना लसूण सोललेला असला की जास्त वेळ लागत नाही, लसूण सोलाय भरपूर वेळ जातो, म्हणून जेव्हाही खाली वेळ भेटतो ना त्यावेळेत मी लसूण सोलून ठेवत असते. तर लसूण वाटून घेतलेला आहे इकडं मी आणि वरणाची पूर्ण तयारी झालेली आहे, म्हणजे सपक वरण हा बनणार आहे आज. आणि इकडं कढईमध्ये मी ठेवलेला आहे पाणी, म्हणजे डाळीमध्ये टाकणार, कारण कुठेही आपल्याला थंड पाणी घ्यायचं नाही, त्यानं स्वयंपाक बेचव होतो. ते तुम्ही डाळीत टाका किंवा भाजीत थोडंसं पाणी कोमट करून घ्यायचं. तर तिकडं लोणी ठेवलेलं आहे, म्हणजे तूप निवांत निवांत बनत आहे, तिकडेही माझं लक्ष आहे. म्हणजे छोटं भांडं घेतलं ना त्यामुळे तू जात होतं. नंतर गॅस कमी केलेला आहे मी. आणि इकडं कढईमध्ये दोन चमचे तेल घेतलेलं आहे, मोहरी जिरं लसूण टाकलं, कढीपत्ता टाकलेला आहे, थोडीशी हळदी पावडर टाकलेली आहे फोडणीमध्ये, म्हणजे कलर छान येतो. नंतर मी मिक्स केलेलं वरण टाकलेलं आहे. तर बघू शकता एकदम मस्त असं हे सपक वरण बनून तयार झालेलं आहे. वरून थोडीशी मी कोथिंबीर टाकलेली आहे. एक उकळी यायचा वेट करूया. तर इकडे बघू शकता उकळी आलेली आहे, तर मी साईडला काढून ठेवलेलं आहे. आता दुसरी कढई मी गॅसवरती ठेवलेली आहे. आणि इकडं जे भांडं आहे मिक्सरचं, म्हणजे ते व्यवस्थित मला क्लीन करताच येत नाही. जेव्हा लोणी वगैरे बनवतो ना त्यावेळेमध्ये तर खूप चिकटपणा असतो, त्याचे जे पाते असतात ना पूर्णपणे लोणी जाऊन बसतं, ते त्या निघत नाही आहे. तर मी काय करते, थोडंसं निरमा आणि गरम पाणी म्हणजे कोमट पाणी टाकते आणि एक वेळा मिक्सरला फिरवून घेते, म्हणजे पूर्णपणे चिकटपणा जे आहे ना ते निघून गेलेलं आहे. ते पण मी साईडला काढून ठेवलं, मिक्सर वगैरे काढलं, म्हणजे पसारा खूप झालेला होता किचनमध्ये, संग संग हा पसारा मी उचललेला आहे. आणि आता करूया भाजी. तर कढईमध्ये मी दोन चमचे तेल घेतलेलं आहे, मोहरी जिरं टाकलं, लसूण टाकलेलं आहे, कढीपत्ता, कोथिंबीर आणि धना पावडर, हळदी पावडर टाकलेला आहे. परतून घेतलं, मसाले छान भाजल्यानंतर यामध्ये मी टाकली शिमला मिरची, थोडा वेळ मी वापलावून घेतलेली आहे, म्हणजे फोडणीचा टेस्ट छान येतो. नंतर मी टोमॅटो टाकला आणि आता टाकूया सुके मसाले, जसं लाल मिरची पावडर, हळदी पावडर, आणि चवीपुरतं मीठ टाकून मी परतून झाकून ठेवलेलं आहे. म्हणजे तुम्ही म्हणत होता ताई तू भाजीत पाणी का टाकते, तर बिना पाण्याची भाजी कशी करायची. सुकी भाजी बनवली ना खरं सांगते आमच्या इथं पुरत नाही, कारण आम्ही जास्त जण आहोत, तुम्हाला माहिती आहे, मला टिफिन वगैरे द्यायचं असतं. त्यामुळे ती सुकी भाजी ना अशी जर आता शिमला मिरची एक चार घेतलं आपण, एक टोमॅटो टाकलं, सुकी भाजी किती बनणार, ते बनवून ना एकदम थोडीशी होते. ज्यांच्या घरामध्ये फक्त म्हणजे एक चौघांचा परिवार आहे त्यांच्यासाठी ठीक आहे. मी इथं थोडंसं पाणी टाकलेलं आहे आणि अर्धी वाटी शेंगदाण्याचं कूट टाकलेलं आहे, म्हणजे छान अशी भाजी लपतप होते आणि टेस्टी पण होते. तर इकडं मस्त अशी शिमला मिरचीची भाजी बनलेली आहे, वरण बनलेलं आहे.
आणि
तोपर्यंत तूप पण कडलेलं आहे, तर मी ते डब्यात शोधून काढलं आणि जे तुपाचं भांडं आहे आता कडलेलं त्यामध्ये मी थोडंसं पाणी टाकून हे पाणी मी घेणार आहे फळं बनवण्यासाठी. म्हणजे आता ज्वारीची फळं मला बनवायची आहेत, उकडून बनवणार आहे मी. तर ते जे तुपाचं भांडं आहे त्यामध्ये पाणी टाकून मी घेतलं आणि तोपर्यंत इकडे मिक्सरचं भांडं पण मी धुवून ठेवलेलं आहे. म्हणजे ते ग्लासचं आहे, थोडंसं म्हणजे फायबरचंच आहे, पण थोडंसंही पडलं वरून की मग पूर्ण चुरा होणार आहे, म्हणून अगोदर धुवून मी ते साईडला ठेवलेलं आहे. आणि इकडे जे तुपाच्या भांड्यात मी पाणी टाकून ठेवलेलं होतं ते पाणी मी कढईत घेतलेलं आहे. याला एक उकळीचा वेट करूया, जोपर्यंत उकळी येत आहे तोपर्यंत पीठ घेते, मळून घेऊया आणि मग फळं करायला सुरुवात करते. यामध्ये थोडासा वेळ जास्त लागेल, कारण जेव्हा एक कोटबळे बनतात किंवा फळं बनतात आपल्या घरी त्यावेळेस ना मला दीपक दिनेश खूप हेल्प व्हायची अगोदर. पण आता कसं आहे, दिनेश पण गॅरेजला जातो, तो पण कामात बिझी, दीपक तरी तिकडं आहे. मला खूप आठवण येते अगोदरची, खूप खेळ करायचे मुलं, मम्मी मी छोटं करतो, मी मोठं करतो, म्हणजे त्यांचे भांडणं जास्त व्हायचे त्यामध्ये. जेव्हा हे कोटबळे करायचे त्यावर म्हणजे एक वेगळ्या प्रकारचं करायचं आणि म्हणायचं मम्मी हेच दे बघ माझ्या ताटलीमध्ये, जेवण करते वेळेस हेच आलं पाहिजे मला, हे मी केलेलं आहे असं त्यांचं म्हणणं राहायचं. म्हणजे लहान मुलाचं ना खरंच कधी कोणाला येत नाही. तर इकडे मी ज्वारीचं पीठ चाळून घेतलं. गव्हाचे पण फळं बनवतात, छान बनतात ते, पण आम्ही प्रत्येक वेळी ज्वारीचेच बनवत असतो. म्हणजे बाबांचं म्हणणं असतं की ज्वारीची फळं आणि सपं करून हेच बनवायचं, देवाला नैवेद्य याचंच चालतं. तर या अगोदरपासनं ही परंपरा चालत आलेली आहे, म्हणून मी काही चेंज करत नाही. जे अगोदरचं आहे आपलं मी तेच करत असते, <laughs> काही नवीन मी यामध्ये ॲड करत नाही आहे. तर इकडं पाण्याला उकळी येत आहे तोपर्यंत मी पीठ मळून घेतलं, म्हणजे पीठ चाळून घेतलेलं आहे, मीठ टाकलेलं आहे, छान मिक्स केलं आणि छान असं थिक मी मळून घेतलेलं आहे, म्हणजे व्यवस्थित आपल्याला फळं बनवता यावी. तर इकडे बघू शकता थोडंसं मी पीठ घेतलं आणि बोटानं प्रेस केलेलं आहे. अशा पद्धतीने छोटे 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 फळं मी बनवून घेत आहे, त्यामुळे थोडासा वेळ जास्त लागेल याला. तर इकडं जोपर्यंत की फळं बनवत आहे तोपर्यंत या पाण्याला पण उकळी आलेली आहे. आता जेही बनवलेले फळं आहेत ते आपल्याला या आदनात टाकायचे आहेत आणि शिजवून घ्यायचं आहे. आणि हे काय आहे, सगळे एकत्र टाकायचं नाही, सगळे एकत्र टाकलं तर काय होतं, फळं व्यवस्थित शिजणार नाही आहेत, म्हणून थोडे थोडे करून टाकायचे आणि संग संग काढून घ्यायचे ते शिजल्यानंतर, आणि मग जे दुसरे बनवले ते आपल्याला टाकायचे. म्हणजे असे चार पाच वेळा मी केलेलं आहे. तिकडे जितके बनलेले होते तितके फळं टाकले, बघू शकता इथे छान शिजलेले आहे ते. तिकडे झारा घेतलेला आहे, म्हणजे पाणी येणार नाही यामध्ये. फळं फळं काढून मी साईडला ठेवले, म्हणजे काय वेगळ्या भांड्यात काढून ठेवली, चाळणी घेतली आहे इकडं, चाळणीमध्ये ठेवले आणि जे बाकीचे बनवले ते मी नंतर यामध्ये टाकलेले आणि शिजवून घेतलेलं आहे. अशाच पद्धतीने मी सगळी ज्वारीची फळं बनवून घेतलेली आहे. तर स्वयंपाक बनलेला आहे. आता अगोदर मी देवाला नैवेद्य दाखवते. बनवता बनवता रात्रीचे नऊ साडेनऊ वाजलेले आहेत, आता थोडासा लेट झालेला आहे, सगळेजण आलेले पण आहेत. तर आता अगोदर मी देवाला नैवेद्य दाखवते आणि मग सगळ्यांना जेवायला वाढते. गावाकडे तर हा सण खूप धूमधाम आम्ही करायचो, खूप मोठ्या प्रमाणात बनव करायचं सगळं, म्हणजे जास्त प्रमाणात बनवायचं, कारण सगळेजण जेवण करायला यायचे तिकडं. इकडं आल्यापासून तितकं धूमधाम तर नाही, कारण आता बैलं पण नाही आहेत. गावाकडे बैलं असायची, मग त्यांची पूजा करायची, नैवेद्य द्यायचं आणि परत जेवण करायलाही काही जण यायचे घरी, मग त्या हिशोबानं स्वयंपाक करायचं. आणि उद्या पोळ्याचं तरी मग खूपच <laughs> जोरदार सण करायचा, म्हणजे सगळेजण जेवण करायचे, पुरणपोळीचा स्वयंपाक, परत बैलांचं शिंगार हे सगळं व्हायचं. पण इकडं आल्यापासून तितकं तर नाही आहे, पण जसं आपले नियम आहे, जसं रूल्स आहेत तशाच पद्धतीने मी करत असते, काही चेंज मी केलेला नाही आहे. तर इकडं मी देवाला अगोदर नैवेद्य दाखवला, भात, सपक वरण, फळं, आंबील हे सगळं मी बनवलेले. तर हीच आहे आजची नैवेद्य थाळी. तर अगोदर मी देवांना नैवेद्य दाखवलं, आता सगळ्यांना जेवायला वाढू. लेट झालेलाच आहे, उपवासाचा दिवस आहे, भूक पण लागलेली आहे. आणि हे गावाकडून प्रसाद घेऊन आलेले आहेत, म्हणजे खिचडी बनत असते, तर <laughs> ते प्रसादही काढून दिलेला आहे. तर आता सगळ्यांना जेवायला वाढते. तिकडे आंबील बनवलं, पण कुणाला आंबील प्यायचं नव्हतं, कारण वातावरण थंड आहे ना, आंबीलनं काय होतं सर्दी लवकर होते. तेच म्हणत होते फक्त साधं ताक दे सगळ्यांना. तर इकडं ताक दिलेला आहे मी, आणि सपक वरण, फळं, शिमला मिरचीची भाजी आणि काय भात आणि जी प्रसाद आहे शाईबाची खिचडी ते पण मी वाढलेलं आहे. तर तुम्ही सगळेजण कसला वेट करताय, या सगळेजण जेवण करायला गरमागरम जेवण थाळी तयार आहे. आणि हे स्वयंपाक कुणाकुणाला आवडतं ते पण मला नक्की सांगा, म्हणजे आम्हाला तरी खूप आवडतं, दीपक दिनेशलाही खूप आवडतं, सपक वरण फळं खूप आवडीनं खातात. तर असं ताई ना, यासोबत या व्हिडिओला इथे एंड करते. Bye bye, take care.